शेतकरी मित्रांनो, हे आहे पेट्रोलवर चालणारं कोळपं. तुम्ही बघू शकता की यामध्ये आपण काय केलेलं आहे. आपलं जे ब्रश कटरचं engine आहे, 2 stroke engine आपण वापरलेलं आहे. त्यामध्ये हे जे आपलं engine आहे ते आपण त्याला जोडलेलं आहे आणि त्या engine ला आपण त्याला आयर्न व्हील सुद्धा जोडलेलं आहे आणि मागे जे आपली कोळप्याची जे लेवलरची जी पास आहे ती पास आपण त्याला मागं जोडलेली आहे. सेम कोळप्यासारखं हे काम करतंय. त्यामध्ये आता पहिलं जे मॅन्युअल कोळपं होतं ते आपल्याला हातानं ढकलायला लागायचं, त्यामध्ये एफर्ट्स लागत होत्या. पण आता हे त्यामध्ये ॲटोमध्ये दिलेलं आहे. जसं आपण हातामध्ये जो लिव्हर दिला आहे तुम्ही बघू शकता, त्या लिव्हरवर आपण आपला जो ॲक्सिलेटर आहे, जे स्पीड आहे ते आपण कंट्रोल करू शकतो. आणि इकडे ऑन ऑफचा स्विच दिलेला आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या engine आहे ते पूर्ण आपलं ब्रश कटर जोडलेलं आहे. त्यामुळे पूर्ण आपल्याला जर ब्रश कटर माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला याची माहिती होऊ शकते. तुम्ही बघू शकता की यामध्ये पुढे आपण आयर्न व्हील जोडलेला आहे, जे की आपल्या पॉवर विडरची अटॅचमेंट आहे आणि त्यामध्ये चेन ड्राईव्ह दिलेला आहे, स्प्रॉकेट व्हीलचं त्याला अटॅचमेंट दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे पेट्रोलवर चालणारं जे कोळपं आहे ते चालवायला अतिशय सोपं आहे आणि हे कसं काम करतंय याचा जर लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर या व्हिडिओला लाईक आणि चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.